रेड्डी मुख्यमंत्री आहेत तेलंगणाचे, रेवंत रेड्डी, परवा दिवशी त्यांनी एक स्टेटमेंट केलं. ते काय म्हणाले? काँग्रेस पक्ष म्हणजे मुस्लिम समाज, मुस्लिम समाज म्हणजे काँग्रेस पक्ष, म्हणजे मुस्लिम समाजाला फक्त वोट बँक म्हणून काँग्रेस पक्ष पाहतो. सगळे निर्णय जे होत आहेत ते आपल्या हक्काचे, आपल्या फायद्याचे निर्णय भारतीय जनता पार्टी करते आणि म्हणून सर्वसामान्य गरीब माणसाला न्याय देणारी पार्टी भारतीय जनता पार्टी आहे. तर शिक्षणामध्ये आम्हाला कोण मदत करते तो आमचा वाली है, वो हमारा नेता है. जो हमें एज्युकेशन में अपॉर्चुनिटीज देता है वो हमारा नेता है. पंचेचाळीस हजार कोटी रुपये खर्चून देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला दीड दीड हजार रुपये देत आहेत. हे काय धर्म जात विचार करून देत आहेत का? माझ्या गटाचे पैसे भरता आले पाहिजे म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब दीड हजार रुपये देत आहेत. मुस्लिम महिलेला मदत व्हावी म्हणून देत आहेत ना? ह्याच्यात बघतायत का हिंदू समाजाचं कोण आहे, दलित समाजाचं कोण आहे, मुस्लिम समाजाचं कोण आहे? मुस्लिम समाजाच्या महिलेला आर्थिक आधार जो गरजेचा आहे, पोटासाठी कोणी जे मदत करते वो हमारा नेता है. आमच्या शिक्षणासाठी जो मदत करते वो हमारा नेता है. आणि ते काम भारतीय जनता पार्टी करते.